पुणे जिल्ह्यातील 25 विद्यार्थी नासा येथे अभ्यासदौऱ्यासाठी रवाना. विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांनी दिल्या शुभेच्छा. पुणे जिल्हा परिषद शाळांमधील ग्रामीण भागांतील 25 गुणवंत विद्यार्थ्यांची 10 दिवसांच्या अमेरिकेतील शैक्षणिक दौऱ्यासाठी निवड झाली आहे. विभागीय आयुक्त कार्यालयात विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांनी विद्यार्थ्यांच्या चमूला प्रवासासाठी शुभेच्छा देत दौऱ्यामुळे ग्रामीण विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास, संवाद कौशल्य विकसित होईल, असा विश्वास डॉक्टर पुलकुंडवार यांनी व्यक्त केला. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत वाघमारे, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेच्या प्रकल्प संचालक शालिनी कडू तसेच शिक्षक व पालक उपस्थित होते. डॉक्टर पुलकुंडवार म्हणाले, अमेरिकेतील नासा येथे भेट देण्याची ही खूप मोठी संधी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना मिळाली असून ही अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे. अमेरिकेतील शिस्त व शिष्टाचाराचे अत्यंत काटेकोरपणे पालन करा, अनोळख्या वस्तूला हात लावू नका, एकमेकांना मदत करा, सर्वांनी एक संघ राहा, शिक्षकांच्या सूचनांचे पालन करा, तब्येतीची काळजी घ्या अशा सूचना दिल्या. देशाला बळकट करण्यासाठी अभ्यास दौऱ्याचा उपयोग करा असे सांगून वारंवार विदेश दौरे करायला मिळावेत अशा शुभेच्छा दिल्या. या शैक्षणिक दौऱ्यात विद्यार्थी NASA Kennedy Space Center, Smithsonian National Air and Space Museum, NASA Earth Information Center तसेच सॅन फ्रान्सिस्कोमधील प्रमुख तंत्रज्ञान कंपन्या यांना भेट देणार आहेत. शिष्टमंडळ 15 नोव्हेंबर 2025 रोजी पहाटे मुंबई येथून प्रस्थान करणार आहे. या दौऱ्यात इयत्ता सहावी व सातवीमधील 9 मुली व 16 मुलांचा समावेश असून त्यांच्यासमवेत आयुकाचे शास्त्रज्ञ समीर दुर्डे, शिक्षिका माया लंघे, हवेली, प्रमिला जोरी, आंबेगाव, सुनीता खलाटे, बारामती, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर उज्ज्वला साळुंके, दौंड यांचा समावेश आहे. पुणे सिटी रिपोर्टर विठ्ठलराव बेडगेची रिपोर्ट.
जिल्हा परिषद पुणेचा हा प्रकल्प खरोखरच स्तुत्य आहे आणि जिल्हा परिषदेच्या ग्रामीण भागातल्या शाळांमधून आलेले हे विद्यार्थी आज एक मोठी गगनभरारी घेत आहेत आणि सरळ नासाच्या हेडक्वार्टरला म्हणजे वॉशिंग्टनला ते आज पुण्यामधून रवाना होत आहेत. अतिशय आनंदाची बाब आहे. या मुलांनी यापूर्वी कधीही आंतरराष्ट्रीय प्रवास केलेला नाही किंवा इतर कोणत्याही देशाला भेट दिलेली नाही. त्यांनी केवळ त्यांच्या अभ्यासाच्या बळावर, म्हणजे खूप अभ्यासू मुलं आहेत, खूप स्मार्ट मुलं आहेत आणि अतिशय परखड अशा चाचणीमधून यांची निवड झालेली आहे. त्यामुळे they deserve all this success आणि आता त्यांच्या आयुष्याला एक नवे वळण मिळणार आहे. निश्चितपणे अमेरिकेला भेट दिल्यानंतर नासा हेडक्वार्टर असेल, तिथले शास्त्रज्ञ असतील, त्यांच्यासोबत ते इंटरॅक्शन करतील. तिथले आमचे आपले राजदूत आहेत, त्यांनीही त्यांना जेवणासाठी आमंत्रित केलेलं आहे. एक वेगळा अनुभव घेऊन ते अनुभव समृद्ध होऊन येतील आणि निश्चितपणे यामुळे त्यांच्या पुढच्या आयुष्याला, निश्चितपणे त्यांच्या करिअर प्रोग्रेशनला खूप चालना मिळेल अशी मला खात्री आहे. आणि जिल्हा परिषद पुणे CEO Gajanan Patil असतील आणि त्यांचे सर्व सहकारी अधिकारी निश्चितपणे हा उपक्रम त्यांचा खूप स्तुत्य आहे. यासोबतच आयुकाचंही खूप अभिनंदन केलं पाहिजे. आयुकाने खूप चांगल्या पद्धतीने मुलांना तयार केलं. आयुकाचे एक एक्सपर्ट सोबत जात आहेत, त्यामुळं मला खात्री आहे मुलांचा प्रवास सुखकर होईल आणि सुखरूप ते जाऊन सगळा अनुभव घेऊन.
नमस्कार, मी सिद्धी प्रमिला संदीप मांजरे, जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा मोरडेवाडी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे या शाळेत इयत्ता 7वीमध्ये शिकत आहे. माझी पुणे जिल्हा परिषद पुणे आयोजित नासा इस्रो भेट उपक्रमाअंतर्गत नासा भेटीसाठी निवड झालेली आहे. आज आम्ही नासा दौऱ्यासाठी निघालेलो आहे. ही परीक्षा 3 टप्प्यात झालेली होती. पहिली ऑफलाईन, दुसरी MKCL केंद्र ऑनलाईन आणि तिसरी इंटरव्ह्यू. ही परीक्षा अतिशय अवघड होती आणि यामध्ये 5वी ते 10वीचा सिलेबस होता. याची तयारी आमचे पालक, आमचे शिक्षक यांनी आमची तयारी करून घेतली. त्यामुळे मी पहिल्यांदा त्यांची शतशः ऋणी आहे. आणि तसेच पुणे जिल्हा परिषदेचे CEO माननीय गजानन पाटील साहेब आणि आपले कमिशनर यांची मी शतशः ऋणी आहे, कारण की साता समुद्रापार नासाला जाण्याची संधी आम्हाला त्यांनी उपलब्ध करून दिली. त्यामुळं मला कधी वाटलं पण नव्हतं की मी नासाच्या हेडक्वार्टरला भेट देईल. कधी वाटलं पण नव्हतं की मला ॲस्ट्रॉनॉमीमध्ये एवढी इंटरेस्टिंग असेल, पण हे सगळं मला त्यांच्यामुळेच कळालं. त्यामुळे मी त्यांचे मनपूर्वक धन्यवाद मानते.